संत तुकाराम महाराज आणि पांडुरंग यांचं नातं प्रत्येकाला माहीत आहे. मी आज तुम्हाला संत तुकाराम महाराजांच्या जन्माची गोष्ट सांगणार आहे. संत तुकाराम महाराज यांचे वडील बोल्होबा हे पांडुरंगांचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत व दरवर्षी त्यांच्या त्यांच्या पत्नी कनकाई माऊली या त्यांच्या मागे लागत की मला पण पंढरपूरला पांडुरंगांच्या दर्शनाला न्या. पण बोल्होबा काही ऐकत नसत. अशी अकरा वर्ष जातात. दरवर्षी त्यांच्या पत्नी त्यांच्या मागे लागत, पण बोल्होबा काही ऐकत नसत. एकदा त्यांनी हट्ट धरला की तुम्ही मला जर नेलं नाही तर मी तुमच्या मागे पंढरपूरला येणारच. त्या काही ऐकायला तयार नव्हता. तेव्हा पत्नी हट्टापुढे बोल्होबांना काहीच बोलता आले नाही. शेवटी त्यांनी पत्नीला सांगितले की मी तुला माझ्याबरोबर नेईल, परंतु तेथे गेल्यावर एक अट आहे, ती तुला पाळावी लागेल. तेव्हा पत्नी म्हणाली की चालेल, मी ऐकेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यावर पांडुरंगाकडे काही म्हणजे काहीच मागायचे नाही. कनकाई माऊली आनंदली व तिने पतीला सांगितले की मी काहीच मागणार नाही. मग पती पत्नी पंढरपूरला निघाले. तेथे पोचल्यावर कनकाई माऊली मनाशी विचार करत चालल्या होत्या, पांडुरंगाचे दर्शन घेऊन झाले की पंढरपूर देखील बघूया. तेथे गेल्यावर यात्रेत बांगड्यांची, खेळण्यांची दुकाने बघत त्या हरखून गेल्या. बल्लोबाच्या मागून त्या चालत होत्या व त्या बांगड्यांची दुकाने बघण्यात हरखून गेल्यामुळे त्या दोघांमध्ये अंतर पडले. बोल्होबा पुढे निघून गेले व कनकाई माऊली या मागे राहिल्या. इकडे बोल्होबा मंदिरात पोहोचल्यावर पांडुरंगांची मान वर होती, ती मान खाली झुकली. तेव्हा रुक्माई माऊलीने पांडुरंगांना विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते, परंतु हे बोल्होबा आल्यावर तुमची मान खाली का झुकते? यावर पांडुरंग रुक्माईला उत्तर दिले की जो सावकार असतो ना, त्यांच्या त्यांचे आपण देणेकरी असतो व देणेकरी म्हणजे आपण मान खालीच घातली पाहिजे, असे हसत हसत पांडुरंगांनी उद्गारले. बोल्होबा हे पांडुरंगाची निस्वार्थपणे भक्ती करत व इतके भक्ती करत की प्रत्यक्ष देवच त्यांचे देणेकरी झाले होते. त्यांनी भगवंताकडे कधी काहीच मागितले नव्हते. परमेश्वराची भक्ती इतकी ते करत असत. त्यामुळे पांडुरंगाला देखील त्यांच्यापुढे मान झुकावी लागत असत व बल्लोबा पांडुरंगांचे दर्शन घेऊन बाहेर पडले. व त्यानंतर कनकाई माऊली देवळात आल्या व त्यांनी पांडुरंगांसमोर हात जोडले व एकटक देवाकडे पाहत राहिल्या. त्या क्षणी तो क्षण साधून पांडुरंग त्यांना म्हणाले की बोल, तुला काय पाहिजे? हे बघून कनकाई माऊली विचारात पडल्या की आता काय करावे, पती आज्ञा तर मोडताच येत नाही. पण मनुष्य हा मोठा हुशार प्राणी असतो. चातुर्य कुठे आणि कसे वापरावे हे त्यांना बर त्याला बरोबर कळते. तिने मनाशी विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागायचे नाही, पण देव जर स्वतःहून काही देत असेल तर नाही म्हणू नको असे तर म्हटले नाही ना. तेवढ्यात त्या पांडुरंगाला म्हणाल्या की पोटी संतान नाही. देव म्हणाले की जा निश्चिंतपणे, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली व हवं ते मिळाल्यावर माणूस खूप आनंदित होतो व त्यामुळे ती जास्तच प्रदक्षिणा मारू लागली. इकडे बल्लोबा बाहेर वाट पाहत होते. त्यांच्या मनात विचार आला की इतका वेळ यायला हिला लागला म्हणजे ही नक्कीच देवाकडे काहीतरी मागत असणार. तितक्यात कनकाई माऊली बाहेर येताना दिसली. तिने त्यांना देव देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. हे सारे ऐकता क्षणी बल्लोबा तिला घेऊन पुन्हा देवळाकडे निघाले व पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले की ह्यांनी तुला आशीर्वाद दिला ना, मग सांग माझ्या पांडुरंगाला की जर मला तू पुत्रच देणार असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझेच नाम जपणारा व अखंड निष्कामपणे निस्वार्थीपणे तुझी सेवा करणारा आज्ञाधारक असा पुत्र दे. पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. असाच पुत्र बल्लोबा आणि कनकाई माऊलींना झाला व त्यानंतरच पांडुरंगाच्या आशीर्वादाने तुकोबारायांचा जन्म झाला व ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतो आहे. फळाची अपेक्षा करून देवाची भक्ती कधीही करू नये. संत तुकाराम महाराजांच्या जन्माची ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? आणि ही गोष्ट तुम्ही प्रथमच ऐकली असेल तरी देखील सांगा आणि कशी वाटली ते देखील सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्यासोबत राहा. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.